सोनियाच्या पावलाने महालक्ष्मी आली. थोडेच दिवसात गौराईचे आगमन होणार आहे. गौराई पूजन निमंत्रण आमंत्रण पत्रिका कशी बनवायची हे बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, मी कल्याणी, Kalyani Graphics या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Canva app open करायचं आहे. खाली प्लसचं चिन्ह दिसत आहे, या प्लसच्या चिन्हावर टच करायचं आहे. अशा प्रकारे सर्च बॉक्स येतो. सर्च बॉक्सच्या खाली कस्टम साईज म्हणून लिहिलेलं आहे, त्यावर टच करायचं. इथं टाकायचं आहे आपल्याला 569, हाईट टाकायचे 808 आणि युनिट्स ठेवायचं आहे पिक्स आणि ते क्रिएट अ न्यू डिझाईन जे दिलेलं आहे त्यावर टच करायचं. इथे आपलं व्हाईट कलरचं पेज ओपन झालेलं आहे. आता इथे आपल्याला छान प्रकारे अशी गौरी पूजन आमंत्रण पत्रिका तयार करून घ्यायची आहे. तर आता आपण इथे एलिमेंट्समध्ये येणार आहे. खाली बघू शकता तुम्ही इथे डिझाईनच्या बाजूने, आणि मी फोटोमध्ये आले आणि सर्च बॉक्समध्ये कर्टन बॅकग्राऊंड म्हणून सर्च केलं. भरपूर सारे असे कर्टन बॅकग्राऊंड येतात, तर मला हा हवा होता तर मी हा घेतला. कॅनवा प्रोचा बॅकग्राऊंड आहे म्हणजे फोटो आहे. तर मी हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व मटेरियलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर बघा मी अशा प्रकारे ॲडजस्ट केलेला आहे त्याला आणि पूर्ण अर्ध्या पेजवर जे आहे ते लावून घेत आहे. अशा प्रकारे जी लाईन दिसत आहे ना तुम्हाला ब्ल्यू कलरची, तर त्याने व्यवस्थित असं सेंटरला घ्यायचं आणि लावायचं. तर बघू शकता इथे आपण हे बॅकग्राऊंड लावून घेतलेलं आहे. तर मी दुसऱ्या पेज ओपन करते, जे मी अगोदर टेक्स्ट लिहून ठेवलेलं होतं आणि जे छोट्या छोट्या गोष्टी आहे ते जे मी अगोदर करून ठेवल्या होत्या. बघा आता हा गौराईचा जो फोटो आहे हा मी इकडे घेते, कॉपी करून घेतलेला आहे आणि इथे पेस्ट केलेला आहे. तर याचं जे बॅकग्राऊंड आहे हे मी कॅनवामध्येच डिलीट करते, तुम्ही बाहेरून करू शकता. तर अशा प्रकारे मी अगोदर ॲडजस्ट केलेला आहे. आता याचे बॅकग्राऊंड डिलीट करून घेते, बरोबर अशा प्रकारे लावून घेते. तर बघू शकता इथे मी बॅकग्राऊंड डिलीट केलेला आहे. तर आता आपलं बॅकग्राऊंड डिलीट झालेला आहे आणि हा जो फोटो आहे हा मला सेंटरला हवा होता, तर मी त्याची जी डॉटनी त्याला सेंटरला करते. बघा व्हाईट पेजच्या खाली तुम्हाला तिथे ॲडजस्टचं ऑप्शन दिसेल, त्या ॲडजस्टच्या ऑप्शनवर टच करायचं आहे आणि इथे आपल्याला ब्राईटनेस जो आहे तो 7पर्यंत वाढवून घ्यायचा आहे. तर तुम्ही मोठा पण करू शकता, कमी पण करू शकता. तर बघा इथे मी तुम्हाला दाखवत आहे 7पर्यंतच ठेवणार आहे. तर अशा प्रकारे मी हे ॲडजस्टचं ऑप्शन जे आहे हे यूज केलेलं आहे. इथे फोटो होता थोडा डीम दिसत होता, त्यामुळे आपण इथे ॲडजस्टचं ऑप्शन वापरलेला आहे. बघा आपल्याला इथे पेजच्या खाली ऑप्शन दिलेला आहे एलिमेंट्स, तिथे जायचं आहे आणि ग्राफिक्समध्ये जायचं आहे. ग्राफिक्समध्ये सर्च करायचं आहे आपल्याला फेस्टिवल. तर फेस्टिवलमध्ये भरपूर सारे असे PNG असतात, म्हणजे बॅकग्राऊंडवाले पण असतात आणि नाही बॅकग्राऊंड डिलीट केलेले पण असतात, तर ते यूज करू शकतो. कॅनवा प्रो असेल तर नाही यूज करू शकत, फ्री असेल तर यूज करू शकतो. तर फ्रीवालेच घ्या, फ्री असेल तर प्रोवाल्यांनी कोणतं पण यूज करू शकता. तर अशा प्रकारे मी हा PNG घेतलेला होता. तर तुम्हाला जर मिळत नसेल तर तुम्ही कळस म्हणून सर्च करू शकता. तर अशा प्रकारे मी इथे हा लावून घेतला होता, मला छान वाटत होता हा. इथे मला डुप्लिकेट करायचं होतं, तर बघा आता याला टच केल्यानंतर एक व्हाईट कलरची पट्टी येते, 2 नंबरच्या ऑप्शननी डुप्लिकेट होतं. आणि खाली बघा फ्लिपचं एक ऑप्शन आहे, फ्लिप हॉरिझॉन्टल करायचं आहे.
आणि त्याला व्यवस्थित असं सेंटरला लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि हा छोटा वाटत होता मला फोटो, थोडा मोठा छोटा करून मी त्याला व्यवस्थित असं ॲडजस्ट केलेला आहे. तर अशा प्रकारे आपण हे जे ग्राफिक्स आहे हे पण लावून घेतलेले आहे आणि फोटो पण व्यवस्थित असा लावून घेतलेला आहे. हे सर्व टेक्स्ट अगोदरच टाईप करून ठेवलेले होतं, छोटे छोटे पार्ट बनवून ठेवलेले होते. तर हे जे आहे तुम्हाला गोल्डन कलरची जी पट्टी दिसत आहे हे कशी बनवली हे बघूया. आता तुम्हाला इथे ब्लॅक कलरची बॉर्डर दिसत आहे. तर मी हे ग्राफिक्समध्ये बॉर्डर म्हणून सर्च केलं होतं, असे छोटे छोटे पार्ट करून घेतले होते. अशा प्रकारे मी इन्व्हिटेशन शेप म्हणून सर्च केलं होतं ग्राफिक्समध्ये. याची फक्त लाईन पाहिजे होती मला गोल्डन कलरची, मी हे घेतली. आणि बघा इथे मी तुम्हाला साईडने दाखवत आहे, म्हणजे त्या लाईनच्या वरती हे आहे बॉर्डर ब्लॅक कलरची, तर मी त्याला ब्राऊन कलर दिला होता डार्क. तर मी अशा प्रकारे त्याला ग्रुप वगैरे करून घेतलं. नंतर त्याला मी सर्कलमध्ये असं फिरवलं. इथे मी व्हिडिओ फास्टमध्ये केलेला आहे कारण व्हिडिओ जास्त मोठा नको व्हायला. तर बघू शकता तुम्हाला मी अशी आशा करते समजलं असेल. तर आता इथे बघा अशा प्रकारे ग्रुप वगैरे करून असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, कलर वगैरे लावून घ्यायचं आहे आणि सेट करायचं आहे. तर बघा आता मी तुम्हाला दाखवते अशा प्रकारे ते तयार झालेलं आहे. तुम्ही पण असंच करू शकता माझ्यासारखं सेम, मी जसं सांगितलं तसं फक्त करा तुम्ही. बघा आता हे जे आहे लाईन दिलेली आहे आणि हे डॉट दिलेलं आहे, तर हे कसं बनवायचं हे बघूया. तर मी एलिमेंट्समध्ये गेले आणि शेपमध्ये गेले, सर्कल घेतला आणि एक लाईन घेतली आणि त्याची जी लाईनची ही साईज आहे मी इथे 3 करून घेतलेली आहे, 4 होती ती. तर अशा प्रकारे मी हे बनवून घेतलं आणि लावून घेतलं. मला नको होतं, मी ते डिलीट केलं. ग्रुप वगैरे करायचं आणि व्यवस्थित सेट करायचं. मी दुसऱ्या पेजवर आले, मला हे स्नेह निमंत्रण PNG पाहिजे होती, हे गुगलवरून घेतली होती. मी कॉपी करते आणि दुसऱ्या पेजवर पेस्ट करते, बघू शकता इथे. आणि हे बघा अशा प्रकारचं टेक्स्ट वगैरे जे आहे हे अगोदरच लिहून घ्यायचं, म्हणजे पत्रिका आपली लवकरात लवकर होते. बघा इथे मी एलिमेंट्समध्ये आले, एलिमेंट्समध्ये आल्यानंतर इथे शोधायचं ग्राफिक्स कुठे आहे, मग त्यावर टच करायचं. अशा प्रकारे सर्च बॉक्स येतो, त्यामध्ये तिथे सर्कल डिझाईन म्हणून बघायचं आणि वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन असतात. मला हे ब्लॅक कलरची आवडली होती, मी हे घेतली आणि क्रॉप ऑप्शनमध्ये जाऊन याला हाफ केली. तर अशा प्रकारे मी याला ॲडजस्ट केलं आणि व्यवस्थित असं करून घेतलं. तर आता मी याला सर्कल येतो ते बघू शकता तुम्ही इथे. तर त्या सर्कलने मी इथे याला व्यवस्थित असं सरळ केलेलं आहे आणि याची जी ट्रान्सपरन्सी आहे ते कमी करायची आहे आणि याला डॉटनीच मोठं करायचं आहे. तर मी डॉटनी मोठं करून घेतलेलं आहे आणि इथे बघा ट्रान्सपरन्सीचं ऑप्शन येतं, त्याला टच करायचं. टच केल्यानंतर इथे बघा ट्रान्सपरन्सीचं ऑप्शन आलेला आहे. बघा मी हे ट्रान्सपरन्सी 5 पर्यंत किंवा 7 पर्यंत कमी करू शकते, पण मला इथे 7 ठेवायची आहे. तर छान वाटत आहे मला हे. तर अशा प्रकारे मी हे कमी करून घेतलेलं आहे आणि जे आपलं टाईप केलेलं होतं सर्व टेक्स्ट मी ते तिकडे जाऊन पूर्ण कॉपी करते आणि इकडे पेस्ट करते. तर बघा आता मी हे याला सर्व याला पॉपिनच फॉन्ट दिलेला आहे आणि इथे बघा तुम्हाला फॉर्मॅटमध्ये लाईनचं ऑप्शन दिसेल, त्यांनी लाईन दिलेली आहे त्या टेक्स्टला, जे गौरी पूजन निमंत्रण जे लिहिलेलं आहे त्याला मी लाईन दिलेली आहे. तर आता इथे बघा कशा प्रकारे आपण हे बनवलेलं आहे स्थळाचं पट्टी जी आहे ती. तर बघू शकता मी इथे पुन्हा ग्राफिक्समध्ये आले, एलिमेंट्समध्ये गेल्यानंतर ग्राफिक्समध्ये यायचं आणि तिथे गोल्डन शेप म्हणून सर्च करायचं आणि एक शेप घ्यायचा तुम्हाला जो ज्या टाईपचा पाहिजे त्या. तर मला अशा टाईपचा पाहिजे होता तर मी हा घेतला आणि याला डिलीट केला.
ते असे भरपूर सारे शेप येतात वेगवेगळ्या प्रकारचे, तर बघा तुम्ही तिथे शोधा, मिळून जातात. मी हे जे शेप आहे हा डिलीट केला. मग मला तो अशा प्रकारे जो मी घेतलेला आहे आता दिसतंय तुम्हाला तो पत्रिकेवर, तसाच मला सेम मिळाला. मग तो घेतला, त्याला ॲडजस्ट वगैरे केलं आणि इथे बघू शकता तुम्हाला हा जो सर्कल दिसत आहे हा सर्कल पण मी त्या गोल्डन शेपमधूनच घेतला.
तर बघा आता इथे मी तुम्हाला दाखवत आहे ह्या पेन टूलने कलर कसा द्यायचा. तर बघा इथे हे जे पेन टूलचं ऑप्शन आहे सर्कल, हा व्यवस्थित त्या बॉर्डरवर न्यायचा, तुम्हाला कोणता कलर द्यायचा आहे त्यावर. अगोदर तुम्हाला त्या शेपला वगैरे टच करून ठेवायचं आहे, नंतर ते पेन टूलचं ऑप्शन आहे त्या कलरवर न्यायचं, नंतर तो कलर द्यायचा. तर बघू शकता इथे आणि इथे बघा अशा प्रकारे आपण इथे कलर दिलेला आहे. तर वेगवेगळ्या प्रकारे आपण कलर देऊ शकतो, फक्त आपल्याला माहिती असायला हवं. तर बघा आता इथे अशा प्रकारे सर्व ग्रुप करून घ्यायचं, व्यवस्थित सेट करायचं. तर आता इथे जे नाव आहे निमंत्रकाचं हे दिसण्यासाठी मी एक शेप घेतला होता, एलिमेंट्समध्ये गेले, शेपमध्ये गेले, स्क्वेअर शेप घेतला, अशा प्रकारे मी हे लावून घेतला. तर बघा आपली इथे ही जी पत्रिका आहे गौरी पूजन निमंत्रण तयार झालेली आहे, अशा प्रकारे तयार करून घेतलेली आहे. तर तुम्हाला ही पत्रिका कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
मी अशी आशा करते की तुम्हाला ही पत्रिका नक्कीच समजली असेल. तर तुम्ही जर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन येईल सर्वात आधी. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आणि शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.